नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज हिरवी मिरची न भाजता ठेचा बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. मी आता आपल्या रानातल्या हिरव्या मिरच्या तोडून घ्यायला आले बघा. तेव्हा आता मिरच्या तोडून घेते. तेव्हा किती हिरव्यागार मिरच्यात मस्त, आणि मिरची आपली गावरान आहे बघा, मस्त लांबलचक मिरची. तेव्हा किती मस्त मिरच्या लागल्यात बघा. आता ह्या आपल्याकडे ही बेडगी मिरची पण आहे बघा. ह्या का बेडगी मिरचीला बी चांगल्या मिरच्या लागल्यात आहे. ह्या का इकडून ह्या का चांगल्या मिरच्या लागल्या, झाडं बी मोठी मोठी झाले त्याला. आणि इथं काय गच भरली बघा मिरची, लय फळ लागलंय मिरचीला. तेव्हा किती मस्त मिरची लागली. ठेचा करण्यासाठी हिरवी मिरची, मीठ, जिरं, लसूण, कोथिंबीर, टमाटर एवढं साहित्य घेतलंय. आता लसूण सोलून घेते. आता मी पाटा बी समोर घेतला बघा. आता पाट्यावर सगळं साहित्य घेणार आणि लगेच वाटायला चालू करायचं, म्हणून लसूण सोलून ह्याच्यावर ठेवणार आहे मी आता. आता लसूण जरा जास्त घ्यायचा आहे ठेच्याला, म्हणजे खमंग ठेचा लागतो. आता कोथिंबीर कापून घेते. आता कोथिंबीर बी बारीक कापून घ्यायची. आता एक टमाटा कापून घेते, लय मोठं नाही, बारकच टमाटा आहे. आपल्याला टमाटा बी असं बारीकच कापून घ्यायचे, म्हणजे मिरचीत मिक्स होईल चांगलं. आता मिरचीचं देठ काढून लगेच वाटायला घेते. मिरची जरा थोडी थोडी अर्धे अर्धे करते, दोन दोन तीन तीन तुकडं, म्हणजे आकूड होईल, वाटायला येईल जरा. लय लांब लांब मिरची.
असा कच्च्या मिरचीचा ठेचा पण तेव्हा लय छान लागतो बघा. असं टमाटर, जिरं, कोथिंबीर आपलं घरगुती असं करून सनी खायला लय मस्त हे लागतं, भारी लागतं बघा, चव येते तोंडाला. आता जिरा अर्धा चमचा टाकून घेते. मीठ पण मिरचीच्या चवीपुरता टाकून घेते अर्धा चमचा. आता वाटायला घेते. आता एकदा वाटून झालंय, आता जरा अजून महाग घेऊन वाटते. तर मिरची राहिली अजून रगडायची. आता जिरं, लसूण, टमाटर बारीक झाले, पण मिरची जरा राहिली म्हणून अजून एक वेळेस वाटून घेते. ठेशाला जरा मिरचीचा तिखटपणा बी मारावा आणि आंबूस थोडी लागावा, तोंडाला चव यावा म्हणून टमाटर पण टाकलंय बघा ह्याच्यात, म्हणजे चवदार ठेचा लागतोय. नुसती मिरची म्हणल्यावर तिखट लागते. आता ठेचा वाटून झालाय, काढून घेते आता. मस्त झाला बघा ठेचा. जिरे लसूण टाकल्यामुळं खमंग वास येतो बघा ठेच्याचा. हे झाला आपला ठेचा तयार. कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.